नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अगदी सिंपल आणि खूप सोपी अशी डिझाईन, अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. तर स्लीव्ज उंची मी घेतलेली आहे पाच इंच आणि ह्याचा कट करून घेतलेला आहे मी अडीच इंचावरती आणि हा जो कट मारून घेतलेला आहे ना तो मी पाच इंच असं रुंदीला कट करून घेतलेला आहे. तर ही आपण अस्तरची स्लीव्ज बनवणार आहे. तर ही स्लीव्ज कशी बनवायची आणि कसं उलटून घ्यायचं हे सगळं मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला करूया सुरुवात. तर आता आपण अगोदर सुरुवातीला हे जोडून घेऊया. तर शिस्तीत असं पाव इंच अंतर ठेवून एकसारखं टीप मारून घ्या. आकार व्यवस्थित येऊ द्यात. तर हे बघा, इथं थोडासा बारीकसा कट मारून घ्या आणि इथं छोटे छोटे असे बारीक कट मारून घ्या. टिपेच्या ह्या साईडला मारून घ्या, अगदी टिपेजवळ मारून घेऊ नका. तर असं उलटून घ्या, व्यवस्थित प्लेन असं करून घ्या. अगदी खूप छान अशी डिझाईन आहे. आता सध्या ही खूप चालते डिझाईन आणि मेन म्हणजे फार लवकर आणि अगदी कमी वेळेत होऊ शकते. त्याच्यावरती अशी शिस्तीत दाब दाब टीप मारून घ्या. तर आता पूर्ण असं स्टिच करून घेऊयात. हे बघा, हे असं तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला लेस लावून घेऊयात. हे बघा, अशी गोल्डन कलरची खूप छान अशी मी लेस आणलेली आहे. आता ती लेस आपण लावून घेऊयात.
अशी व्यवस्थित वळणारी अशी लेस पाहिजे, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला आकार देता येतो. तर बघू शकता ही अशा पद्धतीने जोडून झाली. अशा पद्धतीनं ही डिझाईन बघा आपली तयार झालेली आहे लेस लावून. तर आता पुढं काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. तर हे तीन इंचाची पट्टी आहे, ही आता मी फोल्ड करून घेणार आहे आणि याची फ्रिल तयार करणार आहे. तर चला बघूयात. असं पाव इंच अंतर घेऊन फोल्ड करून घ्या. कॉन्ट्रास्टमध्ये पण तुम्ही करू शकता, जर दोन कलरचं कापड असेल तर खूपच छान दिसेल ते. तर हे मी उलटवून घेतलेली आहे पट्टी आणि एका साईडला मी दाबटीप घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा, मी एका साईडला अशी पूर्ण प्लेन व्यवस्थित बसण्यासाठी मी ही अशी दाबटीप घेतलेली आहे. आता आपण प्लीट्स घ्यायला चालू करूया. तर हे बघा, अशा एकसारखा अंतर ठेवून तुम्ही अशा अर्धा अर्धा इंचाच्या अशा प्लीट्स घ्या. तर हे बघू शकता अशी फ्रिल तयार झालेली आहे. आणि आता आपण ह्याला लेस लावून घेऊया. ही अशी वरती लेस लावून घेऊयात.
आणि आपण आता ही अशी इथं लेस लावून घेणार आहे ही फ्रील. तर हे बघू शकता तुम्हाला किती लावायचे, खाली असं जास्त ठेवायचं असेल तर जास्त घ्या किंवा कमी अंतर ठेवायचं असेल तर कमी घेऊ शकता. तर आता मी हे स्टिच करून घेते. सेम अंतर ठेवा दोन्हीकडं, त्यासाठी तुम्ही मार्किंग करून घ्या अगोदर. हे बघू शकता आम्ही मार्किंग करून घेतलेलं आहे. तर हे बघा व्यवस्थित दिसण्यासाठी मी पिन्स लावून घेतलेले आहेत, कारण ते थोडंसं सरकू शकतं कापड आणि तुम्हाला ते स्टिच करताना अवघड जाऊ शकेल, म्हणून इथे एक पिन्स इथे एक पिन्स लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करायला बरं पडेल. तर आता आपण स्टिच करून घेऊयात. तर हे बघू शकता किती छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही डिझाईन तयार करू शकता. ए, पाहिजे तर तुम्ही थोडंसं खाली पण हे फ्रील घेऊ शकता, पण मला ही इतकी ब-, छान वाटली म्हणून मी एवढीच अंतर ठेवलेलं आहे. तर खूप सुंदर आणि कमी वेळेमध्ये आणि अगदी आपल्याला पटकन जमेल अशी सोपी डिझाईन आहे. आपल्या ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहे आणि त्यांना साध्या साध्या डिझाईन्स करायच्या आहेत तर त्यांनाही हा व्हिडिओ खूपच युजफुल ठरेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.